नमस्कार मित्रांनो, 2021 झी मराठी वाहिनीवर माझी तुझी रेशीमगाठ ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेमधून नेहा यश ही जोडी प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आणि श्रेयस तळपदे या जोडीने यामध्ये प्रमुख भूमिका साकारली होती. त्यामुळेच ही मालिका बंद झाल्यानंतर ही प्रेक्षक या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहण्यासाठी उत्सुक होते. तुम्ही दोघे लवकरच कमबॅक करा असं प्रेक्षक म्हणतानाही दिसले. आणि आता प्रेक्षकांची हीच इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, कारण प्रेक्षकांची लाडकी असलेली नेहा यश ही जोडी झी मराठी वाहिनीवर पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. झी मराठी वाहिनीवर लवकरच झी चित्र गौरव 2025 हा पुरस्कार सोहळा पाहायला मिळणार आहे आणि या पुरस्कार सोहळ्यात नेहा यश ही जोडी आपल्याला डान्स करताना दिसणार आहे. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत जसा त्यांचा लुक होता तसाच लुक या पुरस्कार सोहळ्यात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. दरम्यान श्रेयस आणि प्रार्थना यांची तुझी माझी रेशीमगाठ ही मालिका संपून आता बराच काळ लोटला असला तरी हे दोघे एकमेकांचे खूपच चांगले मित्र आहेत. तर तुम्हाला यश नेहा ही जोडी पुन्हा एकदा पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा.